नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणीनो, या चपात्या लाल भडक खायला आणि बटाट्याचं कालवण केलं. या लय गडबड उठली बघा स्वयंपाक पाण्याची, का सांगायचं तुम्हाला. आता मला चटणी भाजायची या, म्हणजे अजून त्याचं नीटनेटकं करायचं आणि पुन्हा भाजायचे. मग आज नीटनेटकं करायला उद्या भाजायला वेळ जातोय का कोणाटाव, तर करावं तर लागणार आहे. ऑर्डर आले ते या, मग तुम्हाला तर माहितच आहे, जशा ऑर्डर येतील तसं आम्ही ताजं ताजं बनवतो. एकदाच काय होय बाबा असा पन्नास किलोचा एकदाच बनवून ठेवायचा ना असं वरीस भर देत बसायचा, असं काय आम्ही करत नाही बघा. जशा ऑर्डर येतील तसा ताजा ताजा आम्ही मसाला बनवून देतो या. मग आज चालू आहे बघा, नीटनेटकं करायचंय. आणि उद्या त्याला बघू. मी तर म्हणते पुरुषी बनवलेला चांगला नीटनेटकं हे करून आज घ्यावा. दुसरं बी काम धंदा असतंय मग. ही लेकरं ही हाय ती अजून बापू आणू त्यांना बघायला लागतंय, खायला चारायला लागतंय, म्हणजे आपला बी जीव आरी पडत नाही लय. एका दिवसात सगळं करायचं म्हणलं का दुखण्यातनंच उठतंय बघा माणूस. आणि तुम्हाला तर माहित आहे मसाला बनवायचा म्हणलं का लय या भाव करावा लागतोय त्याला. तर आम्ही करतोय म्हणून आम्हाला माहित आहे, जी कोण माझ्या बनी वनी कर वहिनी करत असेल त्यांना बी माहिती असेल. कारण ती करावं लागतंय. तिखट म्हणजे आपलं आता त्याला भाजायचं, लाल भडक जळान सरपान गोळा करायचं चुलीवर. आणि तुम्हाला एक मेन गोष्ट मी सांगते, चुलीवर पाणी टाकावं लागतं या मसाला बनवायचा म्हणलं का बघ
आणि टाकाले
या. आणि आता वर माती खा कुठं काय खा करतय तर वर चालू आहे त्यात
हळू हळूच बघून दगड घालते तोंडात.
दगड घालतय का
आणि म्हणलं का तिला टाकून.
बघत असेल इकडं तिकडं कोण नाही ती आता घरात आहे तर म्हणलं असेल घालावा दगड तोंडात.
तू पण खात होती का लहानपणी माती?
मी
कोण बघायला म्हणा.
नाही, मी खात होती की, मी काळी ढेकळं खात होती रानातली.
आता खाते का? लहानपणीच माती का खाते ह्याचं कारण काय?
काहीतरी घटक कमी असते तर आता मोठं झाल्यावर आपण सगळं जेवण आहार करतो.
चल दगडा
लहान बाळा तशी खाते ती का तिखट भाज्या भाजीपाला ही खात नाही ती, त्यामुळे काहीतरी कमी असतंय
जा जा बापू पैसे बचा जा.
त्यामुळे खाते ती. मी माती तर खड तर खात होती. माझा भाव कडुलिंब असतो का कडुलिंब, त्याच्या लिंबोळ्या असते त्या, त्या लिंबोळ्या खात होता, त्याला कडू बिडू लागत कशा नव्हत्या कोणाला, लईन ती खायला जाते चांगला शाळेला जाऊस तर.
पोरांना काय दिलं डब्याला?
तेच दिलं बटाटा आणि चपाती.
का झालं त्याला?
कमी गॅस केलता आणि बाकी दिवशी टाकली ती बाहेर लागलं त्याला. काय होतंय त्याला, त्याला मधनच येतोय सगळं फेपर येतोय. तायडीला म्हणलं होतं येवर तर मी थांबते, मी शर्ट ही राखते तर कर चटणी ही एखाद दिवशी तू तर नाही म्हणली, कर बाया तूच म्हणली मला.
आता ह्याला अजून उचलून चालू करते। आमची हाय बघा शिगडी तसली मिळाल्याला शिळा आम्हाला गॅस हाय आमच्या आत्याच्या नावावर।
मोदीच मिळालं
हा ही बारकी हाय शिगडी, उची नाही, ती खालनं लायटर घुसवून चालू करा येत नाही। करत तसं जरी करायला गेलं मस्त प्रयत्न केला, माणसं कशी करते ती म्हणलं कुठूक दिवशी खालनं जाते ती फरफर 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 नुसतं करत ती आणि वास सुटतं गॅसचा सगळ्या घरातनं। म्हणून त्यापेक्षा काही असं उचलून केलेलं बरं। आमच्याकडे गॅस नव्हता तर बघा मोदी मोदी साहेबांनी गॅस दिवस तर आमच्याकडे गॅसच नव्हता। ते मिळला गॅस म्हणून एक गॅस झाला आम्हाला। चहा पाणी अर्जंट असं करायला शिगडी दूध ठेवलं होतं तापायला म्हणून हे करते। आता संध्याकाळी तर कशाला जायचं रानात बघा, जायचं मग।
जाईल.
ये कसं होतंय माहित आहे का, सवय लागली ती एकदा तरी गाडी घेतल्याशिवाय आम्हाला चैन पडत नाही। जरी भले इथं काम असलं तेवढ्यात ना तिथं जाऊन यावं वाटतं यातला, आहे का नाही?
अगं गोळ्या मिळ्या खाल्लं मग चांगलं असतंय पण
मग आताच मग आताच खातायच घेत।
आता खातोय आता नाही इलाज आहे आता ही चटणीचं ही यापाव करायचा आहे म्हणून संध्याकाळच कसं निवा
बघा की पाणी बिनी हिरीत आलंय का, द्या पाणी तवर सोडून हाय तवर इथं दोन रोज नाही घ्या वगैरे आबा पुन्हा आपल्या हिरीत नसलं आलं।
बघू देतो. हाय लगेच लागत नाही जुळायला लगेच पाणी का चिकट पडलंय.
चिकट वायंदाळ पडलंय व, पिवळं पडलंय जुंधळं पण। त्याला युरिया पाणी कमी असल्यामुळे युरिया ही टाकला नव्हता सुरुवातीला, हाय का नाही?
हम्म
उपसायला जाणार आहे बरी आता करायचं, उपसाय तर लागणार आहे, वैरण आहे वर्षात कधी
पडली वे बरोबर असू जा बरोबर जा.
पडली तू बापा म्हणतोय तिला, अशी पडली तशी पडली। काय म्हणताय अजून मग तुम्ही काय म्हणताय?
काय नाही, काल तुझ्या व्हिडिओ खाली बऱ्याच मित्रांच्या कमेंट होत्या की का हा मित्रांचं बरोबर आहे, घरच बांधायचं आहे आम्हाला चांगलं,
घर बांधता गाडी कशाला घेताय? पण त्याला जरा वेळ काय लागणार, पैसा लागतोय जास्त जरा, दोन तीन वर्ष एवढी जाऊन द्यावी लागणार आहे ते आम्हाला त्या घरासाठी, बचत करावी लागणार आहे.
पैसा पाहिजे, एक एक टप्प्या टप्प्यानं होती ती कामं. हा एक दोन वर्ष जाऊन आपलं पैसा पाणी साठवून चांगलंच बांधायचं घर. पण आता सकाळ मामाची गाडी आणा गेलतो मित्रांनो आप
हा नाही तिथं व्हिडिओ बनवायचा होता बघा, ते तुम्हाला सविस्तर दाखवायचं होतं।
पण तिथं नवीन नवीन वर्षात सगळी गाणी असतात धुमधडाक्यात शोरूमला. मग म्हणलं आता हा कॉपीराइट पडतं व्हिडिओला आपल्या युट्यूबच्या, त्यामुळं नाही बनवला.
शॉर्ट एक काढलाय तरी.
हम्म मामानं आपल्या गाडी घेतली बघा. मामा आहेत आपलं नोकरदार शिक्षक आहेत, त्यांनी लय आलो अगोदरच घ्याय पाहिजे होती, बरं घेतली आता उशिरा.
शिकतय पोरग शाळा त्यांचं.
हा घेतली आपली, चांगलं झालं त्यांचं बिन. नवीन वर्षात आपली खरेदी केली आपली.
मामाचा ह्यांना लहानपणापासून लय आधार होता, वडील लहानपणी गेल्यामुळे शिक्षण हे मामाने करू लागितलंय भाऊजीचं यांचं.
हम्म
मामाला विसरून चालत नाही हे का नाही?
मग काय, मामा होतं म्हणून जगलो आपण, आणि मामा होतं म्हणून आपलं शिकलो पिन.
हम्म लय मामाने ह्यांच्यासाठी कष्ट केले. बाप नाही म्हणून बापाची कमतरता भासू दिली नाही.
हम्म. भाजी कशाची केली ग?
हम्म बटाटो ओ बटाटो रात्री बाजार नेऊन रानात ठेवला आम्ही. चार बटाटे टाकून तो तुमच्याच मोहरे एक बटाटा आहे तो उरलं या.
हम्म.
तीन बटाट्याचं कालवण केलं आणि एक ठेवलंय तिथं.
हम्म.
गडबड गडबड पोरं शाळेला घालवली. समजा अजून भांडी ही एका खरकाटी पडली ती या उचलायचं पुन्हा सगळं म्हणलं स्वयंपाक करून धुणं बिणं.
चला बाहेर खेळा पोरांनो, बाहेर जावा, जावा तिकडं. तूप झालं का नाही काय केलं बरं?
नाही हो झालं किती इकडं तिकडं हे हाय खायापुरतं आहे तो.
अगं भात भात घाल की शिजू अगं. भात भात
पांढरा भात करू, पांढराच करू का?
तू भात खा वाटत होता आज मला.
घालते की मग मी लगेच. चपात झाली एक राहिली. थांबा थोडा वेळ, भात शिजतंय लगेच. कुकरला लावते लगेच शिजतंय. तो भात खा वाटायला नाही.
नाही राहू संध्याकाळी खावा.
रात्री केलता की ताईना फोडणीचा भात,
फोडणीचा केलता.
लय भात केलता तो भातही दिलाय किटलीत घालून तिकडे.
मग राहू दे आता, घालू नको मग, संध्याकाळी करू मग.
हम्म संध्याकाळी तर करू की मी तूप घेते इथलं आहे थोडं. तिथलं संपलंय तूप हो तिथलं नेलतं की मी बारका डाव भरून संपलं.
त्यांना पण दे की खा. हम्म. इथं झालंय ना किलोभर आसपास.
नाही झालं, अर्धा किलो बी नाही झालं. आणि थोडं झालं या किटलीत आहे बघ तूप.
हम्म.
सारखं येण्या जाण्यात दूध आणतो, एक दिवशी ठेवतो एक दिवशी दिवशी, त्यामुळं हे होईना त्याचं काय ना. तरी मी इरजान मोडू दिना झाली आहे. कशी माझी मी करते बघा मग. चपात्या चालू आहे त्या मित्रांनो, चपात्या झाल्या त्या बघा. आता शेवटची छोटी चपाती लाटायली, बटाट्याची भाजी केली आहे, दूध तापले लाल भडक शेगडीवर. सगळीजण या जेवायला बघा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.